अ, नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अ, मी आता सध्या आलो आहे बीडचं जे रेल्वे स्थानक आहे, तर रेल्वे स्थानकापासून वडवणीकडे जाणाऱ्या साईडला मी आलेलो आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकतोय समोर आता या ठिकाणी मागच्या माझ्या मागच्या साईडला बिंदुसरा नदी आहे मित्रांनो. त्या नदीवरती अ, ब्रिजचं काम झालेलं आहे मित्रांनो. आता इथून तो पुढं बघितलं मित्रांनो, इथपर्यंत जर बघितलं तर ह्या परिसरामध्ये सध्या भराव टाकलेला आहे मित्रांनो. मागच्या साईडला जर बघितलं बिंदुसरा नदी ते अं, या जवळपास हे इथपर्यंत माझ्या मी उभा आहे तिथपर्यंत जवळपास एक शंभर दोनशे मीटरचं अंतर आहे मित्रांनो. त्या त्या ठिकाणी भर टाकायचं काम चालू आहे. जर समोर बघितलं त्या ठिकाणी घरं पण आहेत मित्रांनो. ते घरं पण या ठिकाणी म्हणजे खाली करायची तर तर ते अं, बरंचसं काम पेंडिंग आहे मित्रांनो. समोर पण एक घर आहे, ते पण आता क- घर खाली करायचं काम चालू आहे. आणि या साईडला जर बघितलं मित्रांनो समोर, तर समोर मित्रांनो माझ्यापासून अं, ह्या साईडला जर आलो आपण तर मित्रांनो मागच्या साईडला जर बघितलं तर मित्रांनो इथून दोन किलोमीटर ते दीड किलोमीटर अंतरावरती बीडचं रेल्वे स्थानक आहे. आणि इथून जर बघितलं मित्रांनो जवळपास बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत पूर्ण अं, म्हणजे भराई करायचं काम झालेलं आहे. त्याच्यावरती आता खडी हातरून त्याच्यावरती स्लीपर टाकून पॅनल टाकणार आहेत मित्रांनो. म्हणजे ह्या साईडला जर बघितलं मित्रांनो रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये खूप मोठं काम आहे मित्रांनो. मोठं म्हणजे खूपच मोठं आहे, कारण की जमिनीपासून हाईट जर बघितली मित्रांनो, ते समोर आपण हायवा चाललाय, त्या हायवा पाहू शकतो आपण किती खालून चाललाय. तितक्या खालून मित्रांनो ह्या मी आता सध्या मी उभा आहे तिथपर्यंत जवळपास भरायचं काम करायचं मित्रांनो, कारण की खूप सारी भराई ह्या परिसरामध्ये लागते मित्रांनो. कारण की एवढं मटेरियल पण रेल्वेला कुठून कुठून आणावं लागते. रेल्वेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना मटेरियल एवढं मोठं मटेरियल लागतंय की इथं हजारो लाखो टिप्पर या ठिकाणी लागू शकतात मित्रांनो या परिसरामध्ये, कारण की एवढी भराई भरणं म्हणजे खूपच मोठं काम आहे. तर मित्रांनो पाहू शकतो आता ह्या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये जवळपास अं, हे काम झालेलं आहे मित्रांनो. मी आता तुम्हाला इथून अं, बीडच्या रेल्वे स्थानकाकडे आता तुम्हाला घेऊन जाणार आहे मित्रांनो. आपण पाहूया, मी आता बाईकवरती तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कशा पद्धतीने काम चालू आहे, कुठं खडी हातरण्याचं काम चालू आहे, कुठं स्लीपर हातरून त्यावरती पॅनल टाकण्याचं काम चालू आहे. तर आपण आता समोर बघूया मित्रांनो. मित्रांनो अं, जर बघितलं तर इथूनच अं, एक शंभर मीटरवरती अं, रेल्वेचं ब्रिज आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो समोर घरं पण आहेत. हे अं, म्हणजे घर आहेत व्यवस्थित आता, कारण की अं, काही त्यांचे काही इश्यूज असतील, काही पेमेंटचा प्रॉब्लेम असेल, काय जे काय असेल ते असेल त्यांची त्यांना माहिती. पण लवकरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन अं, इथून अं, भराई करून ह्याच्यावरती ट्रॅक टाकण्याचं काम चालू करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या साईडला बीड बीड शहर आहे आणि बीडच्या एकदम बाहेरून अं, ह्या रेल्वे मार्ग चालला आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघणार आहोत एक अं, कशा पद्धतीने समोर काम झालंय ते, तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
मित्रांनो, आपण समोर जे पाहतोय या ठिकाणी आता आपण बीडकडे चाललो होतो. बीडचं जे रेल्वे स्थानक आहे त्या परिसरामध्ये चाललो होतो आणि त्या परिसरामध्ये जाता जाता आपल्याला कोणते काय काम चालू आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. समोर आपण बघूया मित्रांनो, समोर जर बघितलं तर पूर्ण भरायचं काम मित्रांनो या ठिकाणी झालेलं आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर कशा या ठिकाणी स्लीपर पण टाकण्यात आले आहेत. म्हणजे आता या ठिकाणी लवकरच खडी हातरून त्याच्यावरती स्लीपर टाकून पॅनल टाकण्याचं, रोल रोल टाकण्याचं काम पण मित्रांनो लवकरच सुरू होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, हायवा पोकलँड वगैरे या परिसरामध्ये अतिशय युद्ध पातळीवरती सध्या तरी आपल्याला काम दिसतंय मित्रांनो. मित्रांनो पोकलँड हायवा या परिसरामध्ये चालू आहेत आणि ह्या परिसरामध्ये सध्या भरायचं काम अतिशय वेगाने चालू आहे मित्रांनो. साईडनी जे म्हणजे मोरम वगैरे असेल, काय साईडचं मटेरियल असेल ते या ठिकाणी वरच्या पट्ट्यामध्ये टाकायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला बी पाहू शकतो आपण जे साईड साईडचं आहे या ठिकाणी पाणी निघून जाण्यासाठी रेल्वे स्थानकावरचं असं या ठिकाणी साईडने खड्डे करण्यात आलेले आहेत किंवा या ठिकाणी नाल्या बनायच्या असेल मित्रांनो, सिमेंट कॉन्क्रीट नाल्या, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो समोर. आणि मित्रांनो आता समोर आपण पुढे आलो तर या ठिकाणी मित्रांनो पालवण चौक आहे. समोर जर बघितलं त्या ठिकाणी पालवण चौक आहे मित्रांनो. आणि समोरच आपण पाहतोय मित्रांनो, आता मी सध्या जे आपण पालवण म्हणजे बिंदुसरा डॅम, पालवण चौकाकडून बिंदुसरा डॅमकडे जाणारा वरवटी वगैरे जे गाव आहे हा, तर वरवटी गावाकडे जाणारा हा रस्ता आहे मित्रांनो. आता मी सध्या आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील बोगदा ह्या परिसरामध्ये मी सध्या आलेलो आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतोय रेल्वेचा बोगदा मित्रांनो, हा धारवंटा गावाकडे जातोय. आणि मित्रांनो हे जे समोर पाहतोय हे पालवण गावाकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे. पाहू शकतो मित्रांनो या ठिकाणी पूर्ण खडी हातरण्यात आलेली. इथून जवळपास अर्धा किलोमीटर पाऊण किलोमीटर अंतरावरती बीडचं रेल्वे स्थानक आहे. आणि असे स्लीपर पण ह्या परिसरामध्ये आणण्यात आले मित्रांनो. या ठिकाणी हे जे स्लीपर आहेत मित्रांनो, तुम्हाला मोठाले स्लीपर दिसत असतील. हे जे स्लीपर आहेत ते क्रॉसिंगचे स्लीपर आहेत, म्हणजे रेल्वे ह्या पटरीवरून दुसऱ्या पटरीवरती जाण्यासाठी हे स्लीपर या ठिकाणी हे आहेत. मोठाले मोठाले लांब लांब स्वरूपाचे स्लीपर आहेत मित्रांनो हे. आणि मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतोय खडी टाकून त्याला हातरण्याचं काम या परिसरामध्ये चालू आहे.
इकडे मित्रांनो, अं, समोर पाहू शकतो आता मी रेल्वे स्थानकाच्या एकदम जवळ आलेलो आहे. समोरची ही बिल्डिंग आहे, ही रेल्वे स्थानकाची बिल्डिंग आहे. आणि मित्रांनो, मी आता सध्या अं, जे वडवणीकडे जाणारा मार्ग आहे त्या परिसरामध्ये मी आहे सध्या. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर खडी हाताळण्याचं काम चालू आहे मित्रांनो या परिसरामध्ये. आणि या ठिकाणी थोडासा गॅप राहिला आहे, या पोकलेनच्या साह्याने या ठिकाणी हा भराव करण्याचं काम आहे मित्रांनो. पाहू शकतो समोरच मित्रांनो अशा पद्धतीचं घर आहे मित्रांनो. ते काय प्रॉब्लेम आहेत, काय इश्यू आहेत आपल्याला माहित नाहीत मित्रांनो याचे. या ठिकाणी पाहू शकतोय अशा पद्धतीचे घर आहेत. अजून हे घर बाजूला सरकवण्यात आलेले नाहीत, कारण की रेल्वेच्या मेन लाईनवरतीच हे शक्यतो घरं येतात मित्रांनो. पाहू शकतो आपण समोर हे घर एकदम चिपकून आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो असं असं म्हणजे त्या घराला थोडंसं बाजूला करून रेल्वे मार्ग बनवण्यात आलेला मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या साईडला बघितलं आपण तर मित्रांनो खूप मोठा खडीचा स्टॉक ह्या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे, कारण की रेल्वे स्थानक असेल, रेल्वे स्थानकाच्या आसपास असेल तर या ठिकाणी खडीचा स्टॉक आहे मित्रांनो, कारण खडी खूप लागणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीने खडी आहे. समोरची ज्या बिल्डिंग आहेत मित्रांनो, या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, रेल्वे सुरू झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी ते जे क्वार्टर्स असतील किंवा त्यांचे फ्लॅट असतील ते बनवण्यात आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो आपण नेम रेल्वेच्या जी लाईन आहे त्या रेल्वेच्या लाईनवरतीच अशा पद्धतीने घर आहेत मित्रांनो. समोर आपण पाहू शकतो या ठिकाणी पण घर आहे मित्रांनो, समोर पाहतोय आपण. आणि या, या, या ठिकाणी पण घर आहे मित्रांनो. अशा पद्धतीने या ठिकाणी घरं आहेत आणि काम चालू आहे मित्रांनो. अशा पद्धतीने रेल्वे स्थानकावरती सध्या तरी एकदम अतिशय वेगाने काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो सध्या मी पुढे आलोय थोडंसं, या ठिकाणी पाहू शकतोय पूर्ण हे रेल्वेच्या मशिनरी असतील, पुढून हायवा पण चालू आहे मित्रांनो. खूप असं युद्ध पातळीवरती बीड रेल्वे स्थानकाचं काम सध्या तरी चालू आहे मित्रांनो.
मित्रांनो, अं, पाहू शकता आता समोर या ठिकाणी मी रेल्वे स्थानकावरती आलोय आणि रेल्वे स्थानकावरती आता समोर या ठिकाणी ही समोरची पाहतोय आपण ही बिल्डिंग आहे मित्रांनो रेल्वे स्थानकाची. आपण आता मागून इथपर्यंत आलो बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत. आपण बघितलं मित्रांनो ह्या परिसरामध्ये कशा पद्धतीने काम चालू होतं मित्रांनो. आणि हे समोरच पाहतोय मित्रांनो या ठिकाणी हा म्हणजे रेल्वेचा जो क्रॉसिंग करण्यासाठी ह्या पटरीकडून त्या पटरी प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी, ह्या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी हा असा मार्ग बनवण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतो सध्या दोन प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत मित्रांनो, म्हणजे रेल्वे क्रॉसिंग करण्यासाठी. आणि समोरची बिल्डिंग आहे मित्रांनो बीड रेल्वेची. मित्रांनो, अं, आजचा आपण जो व्हिडिओ बघितला मित्रांनो तो व्हिडिओ होता अं, बीड अं, बीड रेल्वे स्थानक आणि रेल्वे स्थानकाच्या परिसरामधील बीड रेल्वे स्थानकापासून थोड्याशा अंतरावरती कशा पद्धतीने काम चालू आहे ते आपण आज व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. तर मित्रांनो हे होतं बीडच्या रेल्वे स्थानकाचं नवीन अपडेट मित्रांनो. कारण की अशा पद्धतीने सध्या आजची तारीख मित्रांनो अठरा तारीख आहे आणि अठरा तारखेला ह्या अं, परिसरामध्ये अशा पद्धतीने मित्रांनो काम चालू आहे. तर मित्रांनो लवकरच जे नवीन आहे ते आपण लवकरच मित्रांनो दाखवणार आहोत. मागं मागं पाहतो मित्रांनो आपण हे बीडचं रेल्वे स्थानक आहे आणि ह्या रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये हे सध्या काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केलं तर रेल्वेची प्रत्येक डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करेल मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतो समोर निर्मिती कन्स्ट्रक्शनकडे हे काम आहे मित्रांनो. अतिशय वेगाने मित्रांनो निर्मिती कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर मित्रांनो कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो आपण पुढं पाहणार आहोत पुढच्या न एक आठ दहा दिवसामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने ह्या परिसरामध्ये काम चालू आहे. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद, thank you.